एंजल कॉलेजचे H O D doctor Thakkar साहेब, आमच्या नवभारत टाइम्सच्या जास्मिन मॅडम, हे असे आमचे सहकारी आहेत. त्यांनी आम्हाला हे करून मला उपक्रमाबद्दल एक प्रोत्साहन दिलं. आणि दादांशी जेव्हा मी भेटलो तर दादांनी ह्या उपक्रमासाठी एक चांगली एक मला बाब दाद देऊन हा उपक्रम राबवण्याचा मला एक संधी दिली. आणि दादा, आज मी तुम्हाला सांगतो, गुरुपौर्णिमा दोन दिवसात होऊन गेली. मला काही पावसाळी अधिवेशनमुळे मला भेटता नाही आलं दादांना, पण दादा आज तुमच्या शिष्याकडून एक गुरूंना एक भेट म्हणून हा एक उपक्रम मी देत आहे. सदैव आमचा एक तुमच्या संगती एक सहयोगी म्हणून तुम्ही आम्ही पाठी पाठीशी राहावं अशी एक इच्छा. मी थोडासा फंबल होतोय कारण खरंच दादांसाठी म्हणजे मी लहानापासून बघत आलोय. जेव्हा मी डिग्रीला होतो तेव्हा मी दादांशी एकदा कॉलेजला असताना भेट झाली होती, बल्लाळेश्वरला दादा फॅमिलीसोबत आले होते. मी तेव्हापासून बघतोय दादांचं जे समाजकारण आहे आणि लोकांच्या प्रती म्हणजे छोटे छोटे अडचणी, छोट्या छोट्या समस्या ते लोकांना वेळ देऊन जाणून घेऊन ते सोडवण्यामध्ये खूप म्हणजे त्यासाठी एक म्हणजे हक्काचा आमदार आम्ही बोलतो. बस छोटंसं बोलून मी माझी वाणी संपवतो. दादा, थोडंसं यात माहिती द्यावी.
आज सकाळपासूनच कामोठे, कळंबोली, खारघर, करंजाडे, खांदा कॉलनी, नवीन पनवेल, पनवेल, तळोजा प्रत्येक भागामध्ये माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी, हितचिंतक, पक्षाचे कार्यकर्ते अशा सगळ्यांनीच अनेक सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर माझ्यासारख्या वयाच्या सोळाव्या वर्षापासून समाजकारणे कारणामध्ये समर्पित राहून काम करणाऱ्या कार्यकर्त्यासाठी वाढदिवस असा सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा होणं यापेक्षा मोठा आनंद असूच शकत नाही. आणि त्यामुळे सकाळपासून तर अनेक कार्यक्रम झाले, पण आता कामोठ्यामध्ये काही वेळापूर्वी आमच्या ज्येष्ठ नागरिक आणि माईमाऊलींसाठी माधव बाग येथे एक आरोग्य सहल, आरोग्याविषयी त्यांना त्या विषयात माहिती, त्यांना त्या विषयाचं मार्गदर्शन, तिथं गेल्यानंतर दिवसभराचं तिथल्या विषयाची माहिती घेऊन त्यांना त्यातलं सेमिनार पद्धतीनं काय काय जीवनामध्ये बदल के बदल केले पाहिजेत याची माहिती आणि त्यांची आरोग्य चिकित्सा हा विषय त्या ठिकाणी साकारण्यात आला. आता या ठिकाणी आपण ज्या बसमध्ये आपण उप उपस्थित आहोत ही एक अद्ययावत बस आहे, ज्यामध्ये आपण बघू शकता की डेंटल चेकअप आत्ता सुरू आहे. सकाळपासून या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. आमच्या साळुंखे जे असतील यांनी ह्यात इनिशिएट केलं आणि कामोठेवासियांसाठी डेंटल चेकअपचा एक आधुनिक अभिनव उपक्रम या बसच्या माध्यमातून आम्ही करू शकतो का हा प्रयत्न केला. आमचे डॉक्टर साहेब आहेत, एम जी एम हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही आम्हाला ही मदत त्या ठिकाणी मिळाली आणि त्यामुळे आज सगळ्यांचं डेंटल चेकअप होणं, त्याच्यावरचे उपचार त्या ठिकाणी होणं हा सगळा विषय या ठिकाणी साकारला जातोय. मला वाटतं की आरोग्य शिबिरं सुद्धा आज आम्ही खूप करतोय, पण त्यातल्या त्यात अशा प्रकारे मोबाईल स्वरूपामध्ये जिथे लोक आहेत त्या ठिकाणी जाऊन जर का आम्ही डेंटल चेकअप करू शकतो, मला वाटतं एक मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे शेवटी जनतेने जी काही आमदार म्हणून संधी दिली आहे ती संधी मिरवण्यासाठी नाही तर जनसेवेसाठी आहे. ती जनतेच्या चरणीच समर्पित केली पाहिजे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून त्याच भावनेनं काम करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही असंच कार्यरत राहू. जनतेला सुद्धा या माध्यमातून मी वारंवार आवाहन करतच असतो, आजही करतो की जे जे प्रश्न या विभागाच्या विकासासाठी आपण करू शकतो, आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी करू शकतो, ते सगळे विषय आमच्यापर्यंत आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून पोहोचवावे. कामोठ्यामध्ये आमचे प्रशांतजी कदम आहेत, आमची सगळी टीम आहे, राजकुमारजी पाटील आहेत, साळुंकेजींनी हा उपक्रम साकारला आहे, स्वप्नील काटकरजींनी तो उपक्रम त्या ठिकाणी साकारला आहे, संजय पाटीलजी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करतायत, आमचे कामोठ्याचे अध्यक्ष आहेत विकास घरतजी असतील, ही सगळी टीम आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगलं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न आपले जे जे प्रश्न माझ्यापर्यंत येतील ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे कटिबद्ध राहण्याचा मी प्रयत्न करीन. ही शाश्वती या निमित्ताने देतो. आपल्याला या उपक्रमाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. जनतेची सेवा करण्याचा जो वसा आपण सगळ्यांनी घेतलाय, आपण मिळून येणाऱ्या कालावधीमध्ये अजून ताकदीनं हा पूर्ण करू, हीच शुभेच्छा. धन्यवाद.